मुख्यमंत्र्यांनी आपलं निवेदन या संदर्भामध्ये दिलेलं आहे, पण ते फारसं समाधानकारक नाही आहे अध्यक्ष महोदय.
एवढं एवढी होऊ द्या,
मी आपल्या माध्यमातून सरकारला
ही लक्षवेधी होऊ द्या, नंतर हे कर.
विचारू इच्छितो की लातूर शहर महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये कचरा व्यवस्थापनाच्या अनुषंगाने हा प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामध्येच कचऱ्याची काय अवस्था आहे हे आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे अध्यक्ष महोदय. म्हणजे कचरा व्यवस्थापन मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर अनेक शहरामध्ये, ठाणे, हा प्रश्न गंभीर बनत चाललेला आहे हे आपण सगळेच जाणतो अध्यक्ष महोदय. लातूर ही लहानशी महानगरपालिका आहे, काही वर्षापूर्वीच ती अस्तित्वात आली. लातूर असेल, चंद्रपूर असेल, परभणी असेल, या महानगरपालिका यांचं आर्थिक स्वास्थ्य कसं आहे याची सुद्धा आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे, सरकारलाही कल्पना आहे. अध्यक्ष महोदय, लातूर शहर महानगरपालिकेच्या कचरा व्यवस्थापनाची जी दुरवस्था झालेली आहे ही या लक्षवेधीच्या माध्यमातून सभागृहामध्ये मांडण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. सरकारच्या वतीनं आता असं सांगण्यात येत आहे की ही निविदा आता जारी करण्यात आलेली आहे आणि निविदा आता काही दिवसामध्ये अंतिम होईल. पण सरकारच्या मी लक्षात आणून देऊ इच्छितो की कंत्राटदार जो आहे तो गेली अनेक वर्ष लातूर शहर महानगरपालिकामध्ये ही सुविधा देत नाही आहे आणि त्यामुळं कचऱ्याचे ढीग हे लातूर शहरातल्या कानाकोपऱ्यामध्ये, अगदी मुख्य चौकांमध्ये, राष्ट्रीय महामार्ग सुद्धा जो लातूर शहराच्या अवतीभोवती आता नव्याने सुरू झालेला आहे तिथं देखील कचऱ्याचे ढीग आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळं शहराचं विद्रुपीकरण यामुळे होत चाललेलं आहे, दुर्गंधी पसरलेली आहे, रोगराई, आजार हे वाढीस आलेले आहेत आणि पर्यावरणाचे देखील 3-13 वाजलेले आहेत. याच्यामध्ये लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीनं अनेकदा त्यांना सूचना करून, विनंती करून देखील काही उपाययोजना वेळेत केल्या जात नाहीत. गेली काही वर्ष कचरा व्यवस्थापनावर त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे आणि या निविदेमध्ये सुद्धा भ्रष्टाचार झालाय का हा देखील अध्यक्ष महोदय प्रश्न उपस्थित होतो. खर्च जो झालेला आहे गेली अनेक वर्ष त्याच्यामध्ये लातूर शहर महानगरपालिकेनं हा जो खर्च झालेला आहे हा फक्त कंत्राटदाराच्या घशात हे पैसे टाकण्याचं काम करण्यात आलेलं आहे का? खरंच शहरामध्ये ही व्यवस्था राबवण्यामध्ये पैसे खर्च झालेले आहेत. नागरिक स्वच्छता कर भरतायत, शासन अनुदान देत आहे, पण हा पैसा मार्गी लागतोय का चांगल्या कामासाठी? हा देखील हा प्रश्न मी या निमित्तानं आपल्याला आपल्या माध्यमातून सरकारला विचारू इच्छितो. 2-3 प्रश्न मंत्री महोदयांना माझे आहेत की लातूर शहर महानगरपालिकेच्या कचरा व्यवस्थापनावर गेल्या 5 वर्षामध्ये किती खर्च झाला, वर्षाला जो खर्च झालेला आहे आणि जेवढा कचरा उचलण्यात आलेला आहे, प्रति टन टिपिंग फी साठी किती खर्च हा करण्यात आलेला आहे, आणि एवढं करूनही जर कचरा व्यवस्थापन नीटपणाने होत नसेल अध्यक्ष महोदय, माझी सरकारला अशी विनंती आहे की आता नवं तंत्र आलंय, नवी धोरणं आखण्याची आवश्यकता आहे. आज आपण कचऱ्यापासून वीज तयार करतो, या देशामध्ये अनेक राज्यामध्ये कचऱ्यापासून वीज तयार होते, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा प्रकारे कचऱ्यापासून वीज तयार करण्यासंदर्भामध्ये काही उपाययोजना करता येते का? शासनाचा असा काही विचार आहे का? आणि तसा जर शासनाचा विचार असेल तर काही धोरण शासनाच्या विचाराधीन असेल तर ते मंत्री महोदयाने सभागृहाच्या समोर मांडावं, सभागृहाला अवगत करावं. आता CNG वर चालणाऱ्या अनेक गाड्या पर्यावरणाला पोषक अशी व्यवस्था आता निर्माण झालेली आहे आणि म्हणून कचऱ्यापासनं आपल्याला कंप्रेस्ड बायोगॅस देखील हा विकसित करता येऊ शकतो आणि म्हणून त्या अनुषंगाने देखील काही धोरण सरकारचं असणार आहे का, हा एक माझा प्रश्न आहे. आणि म्हणून मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून हे जे कंत्राटदार लातूर शहर महानगरपालिकेमध्ये अनेक वर्ष कार्यान्वित असून देखील सेवा देऊ शकलेले नाहीत आणि आता जी निविदा प्रसिद्ध झालेली आहे या निविदेमध्ये त्यांचा सहभाग पुन्हा ज्यांनी कामच केलेलं नाही पुन्हा त्या कंत्राटदाराला तिथे संधी तुम्ही देणार का, का त्या कंत्राटदारांना तुम्ही काळ्या यादीत घालणार, हा माझा पहिला प्रश्न आहे. त्यानंतर या कचरा व्यवस्थापनावर लातूर शहर महानगरपालिकेचा या प्रशासकीय काळामध्ये, निवडणुका झालेल्या नाही आहेत, गेली 2-3 वर्ष प्रशासकीय कार्यकाळ आहे आणि या प्रशासकीय कार्यकाळामध्ये किती खर्च झाला आणि प्रति टन किती रुपये लातूर शहर महानगरपालिकेनं कंत्राटदाराला अदा केले, हा एक माझा प्रश्न आहे. आणि कचऱ्यापासनं कंप्रेस्ड बायोगॅस किंवा वीज तयार करण्यासंदर्भामध्ये शासनाचं काही धोरण आहे का, हे माझे आपल्याला प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अमितजींनी लातूर घनकचऱ्याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि ही वस्तुस्थिती खरी आहे की जन आधार सेवाभावी संस्था जी आहे ती गेली कित्येक वर्ष त्या ठिकाणी कचरा गोळा करण्याचं काम करते. त्या संस्थेनं स्वतःचं काम कमी करण्यासाठी जे सेपरेट केलेला ओला कचरा आणि सुका कचरा होता एकत्र करून एका ठिकाणी टाकण्याचा देखील काम केलेलं होतं. त्याच्यामुळे त्यांना 27 लाख रुपये दंड देखील झालेला होता. 27,94,000 रुपये त्यांना दंड झालेला होता. परंतु त्यांना सद्य परिस्थितीमध्ये कचरा उचलण्याचं काम वाढवून देण्यात आलेलं आहे, ही देखील वस्तुस्थिती खरी आहे. परंतु या सगळ्यामध्ये दिरंगाई का झाली? त्या घनकचऱ्याच्या संस्थेचा जो कोण मालक असेल किंवा जे कोण संस्था चालक असतील त्यांना एवढं फेवर करण्याचं कारण काय आहे, या संदर्भामध्ये नक्की तिथल्या विभागीय आयुक्तांकडनं चौकशी केली जाईल. त्याच्यामध्ये कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. सन्मान्य सदस्यांनी अजून एक प्रश्न विचारला की नवीन जे टेंडर आता निघालेलं आहे त्याचं मला असं वाटतं की टेंडर ओपनिंग तारीख जी आहे जी 5/7/2024ला ते ओपन होणार आहे. परंतु या ठेकेदाराची काळजी करण्याची काही आवश्यकता नाही. याला काळ्या यादीत टाकण्याचा निर्णय शासन म्हणून आम्ही घेतलेला आहे. महानगरपालिकेला तसे आम्ही निर्देश दिलेले आहेत आणि तो या यादीमध्ये येणार नाही याची दक्षता देखील शासन म्हणून आम्ही घेतलेली आहे. आणि पुढे जाऊन अत्याधुनिक तंत्राचा वापर करून कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये घनकचऱ्याचा प्रश्न प्रत्येक महानगरपालिकेमध्ये सोडवता येईल यासाठी घनकचऱ्याबाबतचं एक चांगलं धोरण तयार करण्याचा निर्णय आम्ही घेऊ.
सन्माननीय सदस्य प्राजक्तजी तनपुरे.
लातूर शहर महानगरपालिकेला मग तो केंद्राचा असेल, राज्याचा असेल, अनुदान म्हणून मिळाला की म्हणून लातूर शहर महानगरपालिकेने स्वनिधीतून जो पैसा याच्यावर खर्च केला, हे किती कोटी रुपयाचं नुकसान झालं, किती पैसे खर्च करण्यात आले हे सभागृहाला कळालं पाहिजे आणि लातूरकरांना कळालं पाहिजे. कारण शेवटी शासनाचा हा जो पैसा आहे जर तो नागरिकांच्या उपयोगाला येत नसेल आणि कंत्राटदाराला जर हा पैसा मिळाला असेल तर हे किती कोटी रुपये वाया गेले हा आकडा जर आपण दिला तर मला असं वाटतं नागरिकांना लातूरच्याही कळेल की नेमकं काय चाललंय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी 5 वर्षामध्ये याच्यावर किती खर्च केलेला आहे ही देखील आकडेवारी मागितली. 60 कोटी रुपये याच्यावर आपण खर्च केलेला आहे. दरमहा 1 कोटी रुपये आपण त्याला देत होतो. पण त्याच्या पुढे जाऊन मी आपल्याला सांगितलं की हे दिलेले पैसे योग्य आहेत की नाही, त्याच्यामध्ये काम झालंय की नाही, त्याच्यामुळे लातूरकरांना जो त्रास भोगावा लागला त्याची नक्की कारणं काय आहेत, यासाठी विभागीय आयुक्तांकडून याची चौकशी केली जाईल. त्या ठेकेदाराला पुढच्या टेंडरमध्ये समावेश होणार नाही, कारण त्याला ऑलरेडी काळ्या यादीत टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. परंतु या सगळ्या संबंधित आपण मांडलेले जे प्रश्न आहेत त्याची चौकशी केली जाईल.
सन्माननीय सदस्य प्राजक्तजी तनपुरे.
अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी जरी लातूरची असली तरी मला एक गंभीर बाब शासनाच्या निदर्शनास अशी आणून द्यायची की राज्यातल्या बऱ्याचशा नगरपालिकांमध्ये, नगरपंचायतींमध्ये सध्या प्रशासक आहे आणि प्रशासक म्हणजे एक वर्षापासूनची माझ्या राहुरी नगरपालिकेमध्ये जवळपास 1-1.5 वर्षापासून प्रशासक आहे आणि प्रशासक असल्या कारणानं 15व्या वित्त आयोगाचा निधी या नगरपालिकेंना प्राप्त होत नाही. आणि बहुतांश नगरपालिकांमध्ये जे घनकचरा व्यवस्थापनाचं काम अध्यक्ष महोदय जे असतं, घंटागाड्या, त्याचे लेबर, हे 15व्या वित्त आयोगामधला जो आरोग्यासाठी पैसे खर्च करायचे असतात त्यामधनं होत असतं. अध्यक्ष महोदय, कित्येक नगरपालिकांमध्ये हे काम ठप्प झालंय किंवा जर 50 लेबर असतील तर नफा फंडातून 10-20 लेबर मार्फत केलं जातंय, कारण नगरपालिकांची परिस्थिती एवढी चांगली नसते की त्यांच्या नफा फंडामध्ये एवढे पैसे खर्च करू शकतील. आणि हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे की राज्यामध्ये बऱ्याच नगरपालिका अशा आहेत आणि म्हणून शासनाने खरं हे 15 वित्त आयोग खरं केंद्र सरकारचा विषय असेल तर शासनाचं हे कर्तव्य आहे की इमिजिएट अशा पद्धतीचा वेगळा निधी तरी शासनानं ह्या नगरपालिकांना उपलब्ध करून दिला जावा की जेणेकरून या घनकचरा व्यवस्थापनाचं जे काम काही पालिकांमध्ये रेंगाळे, काहींमध्ये आता काही कमी होणार आहे, ह्याच्या बाबतीत हे हॅम्पर होऊ नये म्हणून वेगळा निधी शासनानं तातडीनं खरं अध्यक्ष महोदय उपलब्ध करून देणार का, असा माझा अत्यंत गंभीर प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी महाराष्ट्रातल्या नगरपालिका, नगरपंचायत, सगळ्या ज वर्ग, ब वर्ग नगरपालिकांबद्दल या ठिकाणी प्रश्न मांडलेला आहे. कारण मी ज्या भागातनं, ज्या मतदारसंघातनं निवडून येतो ती देखील ब वर्ग नगरपालिकेचा आहे आणि हा घनकचऱ्याचा प्रकल्प वैयक्तिक स्वतःच्या ताकदीवर या नगरपालिकेंना उभा करता येत नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मगाशी अमितजींनी ज्यावेळी मला प्रश्न विचारला की घनकचऱ्याबाबतचं एक धोरण संपूर्ण राज्याच्या स्तरावर निर्माण केलं जाईल का, त्याच्यावर मी असं सांगितलं की त्याच्यामध्ये नगरपंचायत, नगरपालिका, सगळ्या अवर्ग, ब वर्ग, क वर्ग नगरपालिका, महानगरपालिका या सगळ्या त्याच्यामध्ये इन्क्लूड केल्या जातील आणि असं व्यापक असं एक धोरण तयार केलं जाईल.
हा गंभीर प्रश्न आहे. वर्षभरापासून कचरा काही ठिकाणी उचलला जात नाहीये, 40 माणसांऐवजी 10-20 माणसावर काम करावं लागतंय. हे अत्यंत तातडीने पैसे उपलब्ध करून देणं धोरण हे होत राहील, पण आता मात्र पैसे तातडी वर्षभरापासून परिस्थिती अध्यक्षमध्ये काही काही ठिकाणी 2 वर्षापासून आहे आणि म्हणून तातडीनं खरं पैसे उपलब्ध करून देणं हे शासनाचं कर्तव्य अध्यक्ष महोदय. धोरण वगैरे नंतर होत राहील, पण तातडीने कुठेतरी ह्या सर्व नगरपालिकांना पैसे कसे तातडीने आणि किती कालमर्यादेत शासन उपलब्ध करून देईल याचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं.
किती निधी द्यायचा आहे याची माहिती नगरपालिकेच्या स्तरावर मागवली जाईल आणि लवकरात लवकर निधी दिला जाईल.
सन्माननीय सदस्य.
आज ह्या लक्षवेधीवर बोलत असताना कचरा व्यवस्थापनावर चर्चा होते आणि महानगरपालिकेच्या हद्दीत आणि महानगरपालिकेला जोडून जे ग्रामीण भागातली गावं शहराच्या अवतीभोवती असतात त्याच्याही गावकऱ्यांना आणि तिथल्याही स्थानिक लोकांना याचा त्रास होत असतो. कचरा न वेळेवर नेल्याप्रमाणे किंवा त्याची व्यवस्था न केल्यामुळे बाकीचे जे त्रास होतात, म्हणजे भटक्या कुत्र्यांचे त्रास असतील, डुकरांचे त्रास असतील, अशा बरेच त्रास नागरिकांना त्याला सहन करावे लागतात. आपण मंत्री महोदयांनी उत्तरात सांगितलं की त्या कंत्राटदाराला आपण 27 लाख रुपये हा दंड देखील दिलेला आहे. पण अशा वेळेस ज्या कचरा व्यवस्थापन न झाल्यामुळं जर कुत्रे चावले आणि लहान लेकरांना चावले त्याच्याबद्दल जो नागरिकांना त्रास होतोय, अशा कंत्राटदारावर त्याच्याबद्दल काही कारवाई होईल का? कारण की त्याच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये हे काही नमूद नसतं, पण त्याच्या कचरा न उचलल्यामुळं, वेळेत न उचलल्यामुळं जो झालेला त्रास आहे आणि त्याच्यामधून जे काही दुर्घटना निर्माण होते, लोकांना त्रास होतो, ह्याचाही कुठेतरी शासनाने विचार करावा किंवा येणाऱ्या काळामध्ये जेव्हा आपण टेंडर देतो त्याच्यामध्ये अशाही गोष्टी राहाव्यात की जो नैसर्गिक त्रास ह्याच्यामुळे होऊ शकतो त्याचाही नोंद त्याच्यामध्ये शासनाने घ्यावी. दुसरी माझी शासनाला विनंती असेल की इथं नगरपालिका महानगरपालिकेचा विषय असताना की ग्रामीण भागात मोठी मोठी बाजारपेठेचे गाव आहेत, की माझी शासनाला विनंती असेल की ज्या गावांची लोकसंख्या 10,000च्या पुढे, 10 ते 30,000 पुढेच्या अशा मोठ्या ग्रामपंचायती आहेत त्याच्यामध्ये देखील कचरा व्यवस्थापनाचा जो काही आपण निर्णय घेणार असाल त्याच्यामध्ये बायो CNG असेल, त्याच्यामध्ये वीज निर्मिती असेल, अशा मोठ्या ग्रामपंचायती ज्या पुढे येऊन काम करू शकतात त्यांचा देखील विचार या शासना धोरणामध्ये झाला पाहिजे. कारण की ही गावं जशी जशी मोठी चालली आहेत की आता शासनाने मागे एक निर्णय घेतला होता की 100 स्मार्ट सिटीज निर्माण करण्याचा एक धोरण होतं, तर येणाऱ्या काळामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि 14 मध्ये तर ते अजून झाल्या नाहीत. तर आता आपल्याला पुढे येताना जी परिस्थिती उद्भवते की आता स्मार्ट विलेजेस निर्माण करण्याची गरज येते आणि त्या परिस्थितीमध्ये धोरण आखत असताना ग्रामीण भागातल्या आणि मोठ्या गावांचा देखील याच्यामध्ये विचार हवा, ही मंत्री महोदयांना माझी विनंती राहील.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य धीरजजींनी जो मुद्दा ग्रामपंचायतीच्या बाबतीमध्ये मांडला तो ग्रामपंचायतीच्या प्रशासनाला कळवला जाईल आणि घनकचरा हे गावापासून नगरपालिकेपर्यंत आणि गावापासून महानगरपालिकेपर्यंत त्याचं नियोजन व्यवस्थितरित्या असावं यासाठी आपण सांगितलेल्या सूचना धोरण तयार करत असताना त्याच्यामध्ये इन्क्लूड केलं जातं.
सन्माननीय सदस्य आदित्यजी ठाकरे.
हा विषय थोडा निधीच्याही पुढे घेऊन मी जातो, कारण निधी हा एक विषय झालाच की काही काही ठिकाणी निधी अपुरा पडतोय. पण दुसरी गोष्ट म्हणजे गेले 2 वर्ष अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळे काही काही ठिकाणी घडी विस्कटलेली आहे. आत्ता असं झालेलं आहे की मुंबई महानगरपालिकेसारखी गोष्ट, जसं लातूरचं बोलतो तसं मुंबई आहे, पुणे आहे, कोल्हापूर आहे, सोलापूर आहे. मुंबई महानगरपालिकेत गेले 2 वर्ष नगरसेवकच नाहीत, स्थानिक लोकप्रतिनिधी नाहीत. जर नागरिकांनी जायचं असतं ते कोणाकडे जायचं हा प्रश्न पडलेला आहे. आणि जवळपास 24 वॉर्डमधून अजूनही 15 वॉर्डमध्ये आपले वॉर्ड ऑफिसर नाहीत. तिथे वॉर्ड ऑफिसर नसल्यामुळे साधारणपणे कामं होत नाहीत. आता कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत, नाही दिलेले आहेत, निधी आहे, निधी नाहीये, हा एक वेगळा विषय झाला. पण जिथे ते ऑफिसर असतात तिथे काम होतं. आज आपण पाहतोय की सेग्रिगेशन होत नसेल, सेग्रिगेशन झालं तर उचललं जात नाहीये. मुख्य गोष्ट अशी आहे की कालच मी आता फोटो काढलेला आहे, ट्विटरवर फोटो काढला. माय BMC नावाचं ट्विटर हँडल आम्ही 2018-19 मध्ये सुरू केलं होतं. ते असं होतं की त्वरित नागरिकांना उत्तर मिळेल आणि कामं होतील, 3 ते 4 तासात उत्तर मिळाल्यानंतर फोटो येईल की काम झालं.
आता परिस्थिती अशी आहे, परवाकडे आर नॉर्थ या विभागामध्ये कोणीतरी दाखवले कचऱ्याचा फोटो की कचरा अजून उचलला गेला नाही. त्याच दिवशी मुंबई महानगरपालिकेच्या BMC हँडलनी सांगितलं आम्ही आर नॉर्थ या विभागाला सांगतो ह्याला उत्तर देऊन काम करा. आर नॉर्थनी 2 दिवसानंतर त्या ट्विटर हँडलला उत्तर दिलंय, काम अजून झालंय की नाही झालंय कोणालाच माहिती नाही. मुख्य गोष्ट अशी की 15 वॉर्ड ऑफिसर आता नेमले गेले पाहिजेत, कारण आता पावसाळा येईल, पावसाळ्यात हे ward officer mini municipal commissioner म्हणून काम करतात. अनेक ठिकाणी आम्ही आमदार म्हणून खरं तर नगरसेवकांचा जो विषय असला तरी त्याच्यात आता दखल द्यायला लागते, कारण कचरा उचलला जात नाहीये. पण हे सगळं झाल्यानंतर मला वाटतं दुसरी घडी जी येते याच्यात, कारण 3 बाबी आहेत ह्याला. दुसरी गोष्ट जी येते मी मंत्री महोदयांना आपल्या मार्फत सांगू इच्छितो की सेग्रिगेशन मुंबई महानगरपालिकेचं 2017 पर्यंतचं साधारणपणे वेस्ट कलेक्शन डेली हे 10,000 मेट्रिक टन पर डे होतं, 10,000 metric ton per day. Segregation तेव्हा विश्वनाथ महाडेश्वर साहेब आमचे महापौर होते, अजय मेहता साहेब म्युनिसिपल कमिशनर होते आणि सत्तेत असताना हे सेग्रिगेशन करून 6,500 मेट्रिक टनवर आपण आणलं. पण आता परिस्थिती अशी झाली आहे की ही घडी विस्कटली आहे. मटेरियल रिकव्हरी फॅसिलिटीज नसल्यामुळे, तर लोकल नसल्यामुळे हा कचरा किती येतोय, कुठून येणार काही अंदाजच येत नाहीये. आणि अनेक ठिकाणी मग प्रत्येक वॉर्डमध्ये मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे असो, भाजपचे असो, काँग्रेसचे असो, राष्ट्रवादी काँग्रेसचे असो, कुठचेही आमदार असो, अनेक गल्ल्यांमध्ये कचरा गेले 2 वर्ष आठवडे आठवडे असा पडला असतो. तर कुठे ना कुठे ही घडी जी विस्कटलेली आहे ती त्वरित ती मार्गावर आणावी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे वेस्ट टू एनर्जीचा जो प्रोजेक्ट सांगतायत, कदाचित आपल्याला हा विचार करणं गरजेचं आहे की मोठे वेस्ट टू एनर्जी प्रोजेक्ट न बघता, कारण आपली जी कचऱ्याची कॅलोरिफिक व्हॅल्यू आहे ती फार कमी येते, छोटे जे असतील प्लांट्स त्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. डी वॉर्डमध्ये 2021 साली आम्ही तो एक उभारलेला होता, तिथे स्ट्रीट लाईट्स डी वॉर्डच्या कचऱ्यातून येतात, 2000 केजीचा कचरा आहे आणि तिथे इलेक्ट्रिक व्हेकल्सचं देखील चार्जिंग स्टेशन उभारलं होतं, त्याचं आता माहित नाही. तर मुख्य गोष्ट हीच आहे, मुख्य गोष्ट हीच आहे.
प्रश्न विचारा,
अध्यक्ष महोदय एक मिनिट, मी आपल्याला टेक्निकल गोष्ट सांगतोय.
प्रश्न विचारा, प्रश्न.
अध्यक्ष महोदय, काय काही काही
आदित्यजी प्रश्न विचारा,
लोकांना विकास हे काय असतं माहित नसतं, काही काही लोकांना आग लावणं म्हणजे विकास वाटतं. मुख्य गोष्ट ही आहे की आम्हाला आमच्या महाराष्ट्राची काळजी आहे आणि हे घडी जी विस्कटलेली आहे ती घडी विस्कटू नये म्हणून मी सांगत आहे, इकडचा कारभार नीट व्हावा.
प्रश्न विचारा, प्रश्न.
प्रत्येक वेळी फेल्ड गुजरात मॉडेल आम्हाला ऐकू नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी आपल्याला सांगू इच्छितो की थोडी हिंमत दाखवा आणि मुंबई महानगरपालिका असेल आणि सगळ्याच निवडणुका लावा.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीमधल्या काही मुद्द्याला या ठिकाणी स्पर्श केलेला आहे. 15 वॉर्ड ऑफिसर नाहीत ही वस्तुस्थिती जरी असली तरी MPSC कडे आपण या 15 वॉर्ड ऑफिसरची मागणी केलेली आहे. लवकरात लवकर भरण्याचा तो आपण निर्णय घेऊ. आणि महानगरपालिकेची माहिती लातूरची लक्षवेधी असल्यामुळं सध्या माझ्याकडे नसल्यामुळं ती सगळी माहिती घेऊन पटलावर ठेवली जाईल.
सन्माननीय सदस्य राहुलजी पाटील बोला रे.
अध्यक्ष महाराज, हा विषय लातूर महानगरपालिकेसारखा आमच्या परभणी महानगरपालिकेचा सुद्धा हा विषय आहे.
घेऊ आपण पुढे.
मंत्री महोदय, तशा प्रकारचं सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा हा विषय आहे. परभणीमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर या कंपनीनं भ्रष्टाचार केलेला आहे आणि जशा प्रकारची चौकशी तुम्ही लातूरमध्ये लावण्याचं आश्वासन केलेलं आहे, यामध्ये फक्त 6 एकरच्या एका प्लॉटमध्ये हे जे कचरा व्यवस्थापन चालतं यामध्ये कसल्या प्रकारचा कचरा गोळा केला जात नाही. दुसरी माझी एक मागणी अशी आहे मंत्री महोदयांना की सार्वजनिक शौचालयाची व्यवस्था केलेली आहे परभणीमध्ये, लातूरमध्ये सुद्धा एवढं मोठं शहर असताना फक्त मला वाटतं 20 सार्वजनिक शौचालय आज सुरू आहेत. परभणीमध्ये सुद्धा 60 बांधकाम झालेले आहेत, पण त्यातले फक्त 5च माझ्या माहिती अनुप्रमाणे चालू आहे. म्हणून हे जे स्वच्छ भारत अभियान आहे हे सगळं फेल झालेलं आहे मराठवाड्यामध्ये, पण याची सुद्धा आपण चौकशी लावणार का आणि याचा सुद्धा एखादा ऑडिट आपण व्हाईट पेपर जारी करणार का?
अध्यक्ष महोदय, सदरी लक्षवेधी ही लातूर पुरती मर्यादित होती. लातूरवरनं ती नगरला गेली, नगरवरनं वाया मुंबई ती आता परभणीत गेलेली आहे. मला असं वाटतं की अशी ही जर चालू राहिली तर आमच्या रत्नागिरीपर्यंत पण जाऊ शकते. पण त्यांनी सांगितलेले मुद्दे मी नाकारत नाही. बघा, राजापूरचा हात वर झालाय. तर माझं अध्यक्ष महोदय एवढीच विनंती आहे की या सगळ्या परभणीपासून प्रत्येक जिल्ह्याची माहिती लातूरचं ब्रिफिंग घेताना माझ्याकडे नाही आहे, परंतु संवेदनशील विषय असल्यामुळे परभणीच्या बाबतीत देखील राहुल पाटील साहेबांनी जो मुद्दा मांडलेला आहे त्याची माहिती घेतली जाईल आणि अशा प्रकारे काही घडलं असेल तर कारवाई देखील आपण करू, पण ही चौकशी करावी लागेल.
सन्माननीय चौधरी ताई,
लक्षवेधी लातूरची होती, विषय आला आर नॉर्थ दहिसरवरती, मग आता मला पण बोलावंसं वाटलं. आदित्य ठाकरेंचं दहिसरवर फार प्रेम आहे. ते मला मॅनग्रोव्ह पार्कला स्थगिती देऊन, दहिसर नदीला स्थगिती देऊन तुम्ही थांबवलं, पण आमच्या सरकार आल्यानंतर ते चालू केलं, त्याबद्दल मी धन्यवाद मानते. अध्यक्ष महोदय, सन्माननीय, थांबा एक मिनिट.
त्यांचं 2 मिनिटं
अध्यक्ष महोदय, अहो अध्यक्ष महोदय,
ताई, 2 मिनिटं बोला,
अध्यक्ष महोदय, ओ अध्यक्ष महोदय, मला बोलू दे ना.
महोदय, खोटं रेकॉर्डवर जाऊ नये. खोटं बोलू शकतात काय? अध्यक्ष महोदय, खोटं रेकॉर्डवर जाऊ नये. दहिसर नदीचं काम सुरू झालं होतं आणि मॅनग्रोव्ह पार्क मध्ये मॅनग्रोव्ह कापू देणार नाही, खोटं काम करू देणार नाही.
बोलतो मी. माहिती तपासून रेकॉर्ड वरून काढली जाईल.
आणि अजितदादांचं, सुधीर भाऊ मुनगंटीवारांचं अभिनंदन करते की त्यांनी पहिल्या मुंबईतल्या 4 नद्यांपैकी दहिसर नदीचे 2 STP plant हे चालू करण्यासाठी टेंडर काढून 80% काम पूर्ण झालं. कचऱ्याच्या बाबतीत बोलले, आमचे वॉर्ड अध्यक्ष, वॉर्ड ऑफिसर सक्षम आहेत, माझा पूर्ण महापालिकेचा स्टाफ सक्षम आहे.
सॅनिटेशन सर्व्हिस मध्ये घेते येतील का थोडं? सॅनिटेशन सर्व्हिसेस थोडा वेळ घेते.
कचऱ्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय, सांगते ना मी तुम्हाला, ऐकून घ्या अध्यक्ष महोदय, कचऱ्याच्या बाबतीत
त्यांचं उत्तर
अध्यक्ष महोदय, कचऱ्याच्या बाबतीत
त्यांना बोलू द्या, बोलू द्या, त्याच्यानंतर बोला.
अध्यक्ष महोदय, कचऱ्याच्या बाबतीमध्ये गेल्या आठवड्यामध्ये 3 दिवस, ऐकून घ्या ना, ओ कचऱ्या बाबतीत मी सांगते अध्यक्ष महोदय, दत्तक वस्तीचं टेंडर निघालं नव्हतं. दत्तक वस्तीचं टेंडर न निघाल्यामुळे 2 दिवस कचऱ्याच्या हालत झाली होते, आम्ही मान्य करतो.
ताई प्रश्न विचारा.
त्याच्यानंतर दत्तक वस्तीला काम दिल्यानंतर आमच्या सगळ्या प्रभागामध्ये काम चालू आहे. दहिसर स्टेशनच्या समोर जे ह्यांचे सोकॉल्ड लोक जाऊन तिकडे लोकांना भडकवतात, पण अध्यक्ष महोदय स्कायवॉकचं काम चालू आहे, स्कायवॉकचं काम चालू आहे, गडर रस्त्यावरती ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे दिसते.
ही तुम्ही ताई प्रश्न विचारा. लक्षवेधी ही लातूरची होती, लक्षवेधी ही लातूरची होती.
अध्यक्ष महोदय,
तुम्हाला जे काय
ह्यांनी आर नॉर्थ काढला म्हणून मला बोलावं लागलं.
तुम्ही
माझे वॉर्ड ऑफिसर सक्षम आहेत, महापालिकेचे अधिकारी सक्षम आहेत, हा सक्षम आहेत काम करायला, आणि आम्ही आमदार म्हणून पण सक्षम आहोत, म्हणून जनतेने आम्हाला निवडून दिलं.
प्रश्न विचारा. मनीष ताई तुम्ही बोला. मंत्री 2 मिनिटं ताई थांबा, मंत्री महोदयांना बोलू द्या.
अध्यक्ष
मंत्री महोदय बोलताय,
असं
महोदय, माझी आपल्या मार्फत माझी आजी अध्यक्ष महोदय, माझी आपल्या मार्फत सन्मान्य सगळ्या सदस्यांना विनंती आहे.
मंत्री बोलताय 2 मिनिटं. ताई 2 मिनिटं, मंत्र्यांना बोलू द्या ना. ताई 2 मिनिटं, 2 मिनिटं. ताई मंत्री महोदयांना बोलू द्या, त्यानंतर बोला.
अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मला सगळ्या सदस्यांना एक विनंती करायची आहे की लक्षवेधीचा आम्ही जे ब्रीफिंग घेतो मंत्री म्हणून, ते एखाद्या जिल्ह्याचं किंवा एखाद्या गावाचं किंवा एखाद्या नगरपालिकेचं, नगरपंचायतीचं घेतो, परंतु कुठच्याही सदस्यावर अन्याय होऊ नये यासाठी आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. पण जी माहितीच माझ्याकडे नाही असे प्रश्न जर आपण विचारले तर ती माहिती काय मी मंत्री म्हणून देऊ शकत नाही.
देऊ शकतो.
आणि म्हणून मला या ठिकाणी आपल्याला देखील विनंती करायची आहे की आता ज्यांना लातूर सोडून माहिती हवी असेल त्यासाठी एकच उत्तर आहे, आम्ही पटलावर ठेवू.
आता पुढे चालावं लागेल.
विनंती आहे की महाराष्ट्र राज्याने आज
तुमचा प्रश्न विचारा आणि थांबा.
सर्व डम्पिंग ग्राउंड वरती सर्व महानगरपालिकेमध्ये प्लास्टिकच्या कचऱ्यामुळेच आज तिकडे कचरा होतो. म्हणून प्लास्टिक बॅग ज्या कमी मायक्रॉनच्या आहेत त्याच्यावर कारवाई करावी, जेणेकरून आपण स्वच्छ.
लक्षवेधी क्रमांक 8, लक्षवेधी क्रमांक 8.
लक्षवेधी क्रमांक 8.